शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, सुप्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय बारामती म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण बारामतीमधील प्रत्येक जातीच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आणि गायींच्या म्हशींच्या किमती आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण बारामती बाजारातील म्हशींच्या बाजारात आलोय. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून म्हशींच्या, परत या लहान लहान वगारींच्या, रेड्यांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. प्रत्येक जातीच्या मोरा असतील किंवा त्यांच्या रेड्या असतील, अशा प्रत्येक म्हशींच्या रेडे रेडकांच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आसू, कुठल्या जातीची म्हैस आहे ही? मुंडा. किती वेळ त्याचे? तिसरं वेत. दुधाला किती चालते? बारा लिटर दोन टायमाचं. किती दिवस टाइम आहे हिला अजून? एक आठवडा. बरं बरं. किती किंमत सांगता हिची? एक लाख चाळीस हजार. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शहाण्णव अकरा. मित्रांनो, बघू शकताय म्हशीची शिंग वगैरे कशी आहे ती. मुंडा जातीची म्हैस आहे, जबरदस्त. जाफर आहे काय? किती वेळ येताची ही? तिसऱ्या येताचीच आहे. किती पिढी आहे दुसऱ्या येताला? बारा लिटर. किती दिवस टाइम आहे हिला अजून? पंधरा दिवस. हिची काय किंमत होईल? एक लाख वीस हजार. तुमच्याकडचीच आहे ही पण? आणि ही ही तुमच्याकडची, त्यांच्याकडची आहे का? बरोबर. हिचं काय होईल फायनल म्हणलं तर? लाखाला. किती दूध म्हणला हिचं? बारा लिटर दोन टायमाचं. मोबाईल नंबर सांगा की. शहाण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव सत्तर सत्तावन्न. दाताला कुठल्या जातीची आहे ही?
मुरा.
मुरा. बघू शकता मित्रांनो, मुरा जातीची म्हैस आहे. किती पिळी ही पहिल्या रोला? हा, आठ लिटर दोन टायमाचं. मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. किती किंमत सांगता हिची?
नव्वद.
नव्वद हजार. मोबाईल नंबर सांगा की. हां,
त्र्याण्णव पाच त्र्याण्णव त्र्याण्णव दोनशे पाच
त्र्याण्णव त्र्याण्णव पाच त्र्याण्णव
त्र्याण्णव दोनशे पाच.
त्र्याण्णव दोनशे पाच. ठीक आहे. मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय.
चल, कुठल्या गावचा आहे?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूर. बरोबर. अं, ही कुठल्या जातीची म्हैस आहे?
ही हरियाणा जातीची म्हैस.
हरियाणा मोरा म्हैस आहे काय? बरोबर. किती वेळ येताची ही?
ही पहिला
पहिला रो. दाताला
दाताला चार चार आहे.
चार दात. अं, किती दिवस टाइम आहे हिला?
ही पंधरा वीस दिवस, पंधरा वीस.
पंधरा वीस दिवस. बरोबर. म्हणजे ही आपल्यातले हरियाणावरून आणलेली आहे?
नाही, इथं हरियाणावरून इथं आलेले प इथं इथं
मी हरियाणाच्या म्हशीची ही रेडी आहे म्हणायचे. अं, किती किंमत सांगता हिची?
किंमत सव्वा लाख.
सव्वा लाख. ही पुढली पहिला रोज आहे.
होय.
अं, ही दाताला कशी आहे? दाताला दोनशे आहे. हिला किती दिवस टाइम आहे?
तिला दहा दिवस आहे.
दहा दिवस. काय पिळतील ही पहिल्या रोला?
तरी दहा लिटरच्या पुढं.
अं, पाच पाच लिटर, म्हणजे एका एका टायमाला पाच पाच लिटर. दोन्ही पहिला रो आहे त्या. अं, काय सांगताय म्हणजे दोन्हीची किंमत?
दोन्ही किंमत अडीच लाख रुपये.
दोन्हीचे अडीच लाख रुपये. मित्रांनो बघू शकताय, पहिला रो रेडी आहे त्या दोन्ही पण मोरा जातीच्या. अं, अडीच लाख रुपये किंमत सांगितली यांनी. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव तेरा चोपन्न सहासष्ट चौऱ्याहत्तर.
एक्क्याण्णव तेरा चोपन्न सहासष्ट चौऱ्याहत्तर.
सहासष्ट चौऱ्याहत्तर.
दुसऱ्या येतात.
दुसऱ्या येताचे, तिसऱ्या येताचे आहे का? कुठल्या जातीचे ही?
त्याला मसाला क्रॉस म्हणतात.
मसान क्रॉस. बरोबर. वेली आहे काय?
हां, दीड महिने झाले, दीड.
काय आहे खाली? दीड महिना झाला. अं, किती दूध चालू आहे हिला?
आत्ता सात आठ लिटर देते.
सात आठ लिटर. बरोबर. दोन टायमाचं.
हा, दोन टायमा.
किती किंमत सांगता हिची?
सांगा पंचावन्न.
पंचावन्न हजार. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस सदुसष्ट शहात्तर सोळा.
नव्याण्णव बावीस सदुसष्ट शहात्तर सोळा. बघू शकताय मित्रांनो. कुठल्या गावचा आहे?
खांड्याचं.
खंडच. किती रेडे आणले ते आज?
सहा.
सहा. कुठल्या जातीचे आहे ही?
त्या मोरातले.
प्युअर मोरा.
हा, प्युअर मोर.
बरं बरं. ही आता रेडी किती महिन्याची ही?
म्हणजे ही सहा आपल्या ह्याची दोन वर्षी.
ही दोन वर्षाची आहे काय? दात लावला नाही अजून?
नाही नाही.
दात लावला नाही. दोन वर्षाची रेडी आहे मित्रांनो, बघू शकताय, मोरा जातीचे. अं, किती किंमत सांगता हिची?
हिची वीस हजार.
वीस हजार रुपये. अं, ही ही बी मोराच आहे का?
हा, मोरातली पोरं.
अं, ही किती महिन्याची?
सहा ती सहा ती बी.
किती महिन्याची आहे ही?
दोन वर्ष, दोन.
दोन वर्षाची. सगळ्या दोन दोन वर्षाची आहे त्या. किती सांगता हिचं?
हिचं वीस
वीसच. आणि ही राहिलेल्या ह्यांचं किती सांगताय?
ही सगळे वीस वीस आहे.
सगळ्या वीस वीस हजाराच्या. बरोबर. कोण आलं तर कमी जास्त काय होईल का ह्यातनं?
हा, होईल की.
बघू शकताय मित्रांनो, रेड्या मोरा जातीच्या रेड्या त्या. दोन दोन वर्ष म्हणते ती. वीस वीस हजाराच्या रेंजनं कमी जास्त पण होईल म्हणते ती. मोबाईल नंबर सांगताय का? Mobile number मोबाईल नंबर पण घेऊया मित्रांनो. मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला प्रत्येक बाजारचे व्हिडिओ घरबसल्या पाहायला मिळतील आणि गायींच्या म्हशींच्या किमतीसुद्धा घरबसल्या पाहायला मिळतील. मित्रांनो, कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकताय तुम्ही मोरा जातीच्या रेड्याच्या वीस वीस हजार रुपये यांनी किंमत सांगितलेली आहे.
आठ नऊ महिन्याची रेडी.
आठ नऊ महिन्याची मोरा, प्युअर मोरा.
हां, मुरा.
मित्रांनो बघू शकताय रेडी कशी सांभाळली. आठ नऊ महिन्याची प्युअर मोरा रेडी. अं, किती किंमत सांगता हिची?
ही जी मी पस्तीस हजार सांगितली.
पस्तीस हजार.
हां, कमी जास्त होईल ना.
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी एकोणऐंशी.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी एकोणऐंशी. बघू शकताय मित्रांनो, रेडी प्युअर मोरा आहे.
हिच्या आईनी अठरा एकोणीस लिटर दूध दिलेलं आहे.
तिच्या आईनं अठरा एकोणीस लिटर दूध दिलेलं आहे. ठीक आहे.
हॅलो.